इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. येणार ग नगरी, येणार येणार ग. खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे, राजगिऱ्याचे लाडू. बाळ गुडगुडीत होण्यासाठी, गोड गोड बाळ असं येणार येण्यासाठी लाडू दिले आहे. काय तू चमचा कोंबतेस? हा, अजून घरून तू एसीबीसी आण ना तिला द्यायला. लग्नाला लग्नाला नाही आलीयस तू, बघ ना. हा, ऑरिओ बिस्किट दिला आहे. हा, तुला खायचं होतं. गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज एक स्पेशल डे आहे, माझ्यासाठी नाही कोणासाठी तरी आहे. कोणासाठी तुम्हाला सांगते, एकताचा. कारण आज तिच्यासाठी स्पेशल म्हणजे आज आम्ही तिचं सेकंड Beby Shower करणार आहोत. मैत्रिणी आणि आम्ही सगळ्याजणी आम्ही ठरवलेलं होतं, ॲक्च्युली ठरवलेलं होतं तिचं सातव्या महिन्यात करायचं, पण सातवा महिना तिला गणपतीमध्ये लागलेला, तर त्यामुळे आम्हाला करता आलं नाही, कारण प्रत्येकाच्या घरी गणपती. सो मी पण बिझी होती. त्याच्यानंतर नवरात्र आली, नवरात्रामध्ये मीही बिझी. मग त्याच्यानंतर दिवाळी आली आता आपली, तर दिवाळीमध्ये पण बिझी. सो आता तिला लागला आहे नववा महिना, बरं एंडिंग एंडिंगचा टायमिंग आहे, सो कधीही डिलिव्हरी होऊ शकते. त्यामुळे तिला आम्ही बोललो की चल आजचा दिवस तुझ्यासाठी आम्ही काढला आहे, तुला यायचंच आहे, सरप्राईज पार्टी आहे. तर बघू तिला आवडतं का नाही, कारण आम्ही डेकोरेशन माझ्याच क्लासमध्ये करणार आहे तिचं Beby Shower. तर बघू आता मी जेवणाची तयारी करते, इथे दिसतंय मी नाश्ता आता करून घेते आणि मग तुम्हाला मी सांगते. आम्ही प्रत्येकीने असं ना म्हणजे घरूनच, असं बाहेरून काय म्हणजे तिला परत त्रास नको, त्यामुळे घरूनच आम्ही प्रत्येकजणी असे एक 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 आयटम घेतलेत, म्हणजे जेवणाचे पदार्थ, तू हे बनव तू ते बनव. सो मी बनवणार आहे चिकनची ग्रेव्ही आणि चिकन फ्राय, हे माझ्याकडनं आहे. आणि बाकी जे काय काय आणणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. सो मला आता सगळं रेडी करायचं आहे, त्याच्यानंतर मला पुन्हा क्लासला जायचं आहे, सगळं आवरावर करायचं आहे, तयारी करायची आहे. मग मी तुम्हाला भेटेन. तर चला आजच्या दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज तुम्हाला दाखवते, हे बघा, म्हणजे इथे ऑमलेट मी एक बनवायला घेतलेलं, माझं रेडी झालं आहे. आणि इथे अद्रक लसूणची पेस्ट बनवली आहे, टोमॅटोची पेस्ट आहे, दाखवते ओपन. हां, आणि आता मी इथे पुदिन्याची चटणी बनवणार आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, पुदिना, अद्रक आणि कोथिंबीरची अशी छान असं मग मस्त दिसते बघा, फ्रेश फ्रेश एकदम आहे. सो आणि कवळी पण आहे. मी दांडे घ्यायचे जास्त फेकणार नाही, दांड्यासकट घेणार आहे. थोडासा एवढासा भाग कटिंग करून बाकीचं सगळं घेणार आहे आणि बाकीची उरलेली आहे ती मी फ्रीजमध्ये कागदामध्ये बांधून ठेवणार आहे. असं आहे. तर पप्पा गेलेत चिकन आणायला, तिथपर्यंत मी हे रेडी करून ठेवते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर गाईज माझा नाश्ता झालेला आहे आणि आता मी ग्रेव्ही करायला घेतली आहे, तुम्हाला दाखवते. आणि या साईडला चिकन मॅरिनेट करेन लॉलीपॉप फ्रायचं. लॉलीपॉपचे पीस नाही आहेत पण चिकनचे नॉर्मल पीस आहेत, तर ते मी कसे मॅरिनेट करते ते तुम्हाला मी दाखवेन. पण त्याआधी मी ग्रेव्ही करायला घेतली. ही बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये मी कांदा पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो टाकला आहे. तर आता हे छान अशी परतून घेणार आहे आणि मग आपलं नॉर्मल हळद मीठ मसाला टाकणार आणि मग चिकन टाकणार. तर चला मी तुम्हाला आता मॅरिनेट दाखवते कसं करायचं. बघा चिकन असं धुवून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी पहिले ही जी पेस्ट आहे अद्रक लसूणची ती मी टाकते, याच्यात ॲड करणार आहे. ही जरा जास्त टाकली तर जरा टेस्ट चांगली येते. हो बस. त्यानंतर चिकन मसाला आहे ना, एक चिकन मसाला पॅकेट ॲड केलं आहे. आणि ही शेजवान चटणी आहे ना, हे मी पाच पॅकेट टाकणार आहे. तर सध्या एक आहे तर हे ॲड करते, नंतर दुसरं मी आणायला जाणार आहे मग तेव्हा ते ॲड करणार आहे. पण हे शेजवान चटणीचे पाच पॅकेटच ॲड करणार आहे, कारण एक किलो चिकन आहे ना, एक किलो चिकनला लागेलच शेजवान चटणी. हात धुवून घेते थांबा. तर आणि आता ह्याच्यामध्ये आता मीठ टाकणार आहे. मीठ अगोदरच टाकून घेते कारण नंतर मग मुरून मुरत राहील ते छान असं. शेजवान क अंदाजे टाका कारण शेजवान चटणीमध्ये पण मीठ असतं. आणि आपला हा घरगुती मसाला टाकणार आहे.
थोडंसं तिखटपणासाठी. आणि आता मी हे हर्ब्स आहेत, हर्ब्स ॲड करणार आहे. ऑप्शनल आहे, टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, असं काही हे नाही आहे. मी एक अंडा आणि तुम्हाला दाखवते हे विनेगर. पहिले विनेगर मी टाकून घेते आंबटपणानुसार. लिंबू टाकलं तरी चालतं, पण मी विनेगरच टाकते कारण जरा टेस्ट छान येते. मी एक एकच अंडा ॲड करणार आहे याच्यात. आता हे मला ह्याच्यामध्ये आता शेजवान चटणी आल्यावर मी हे पूर्ण मॅरिनेट करून ठेवेन आणि मॅरिनेट करून झाल्यावर मी सपोज हा कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे दोन आहे, तर मी हा जर कॉर्नफ्लॉवर तीन चमचे टाकला तर मैदा मी दोन चमचे टाकणार. त्याप्रमाणे म्हणजे आपण भजीचं बॅटर बनवतो ना त्याप्रमाणे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे जास्त पातळ पण नाही करायचं, एकदम जशी भजी सोडतो त्याप्रमाणे चिकनचा प्रत्येक पीसला कोटिंग लागली पाहिजे. कोटिंग बनवण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर करणार आहोत. सो शेजवान चटणी आली का मी ह्याच्यात ॲड करून मग मी तुम्हाला दाखवते पूर्ण मॅरिनेट करून झाल्यावर. पाणी टाकलं नव्हतं पण आता थोडंसं ॲड करते. आणि माझा लेक आलाय आज, हाफ डे ना? हम्म मग काय खातो, नाश्ता काय करणार आहे? मी चिकन फ्राय बनवते, थोडं टेस्टिंग करशील बनवून झाल्यावर? ओके. काय झोपतोयस? चेंज कर कपडे, चेंज कर. तर माझा हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये ना मी ओव्हनला पाणी गरम केलेलं होतं, तर आता मी एक वाफ झाली आहे ह्याची काढून छान अशी, तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे कारण हे खूप घट्ट घट्ट आहे, सो राईसवर लागेल. तर मी हे ओव्हनला पाणी गरम केलेलं, गरम पाणीच ॲड करायचं, थंड पाण्याने जरा टेस्ट बदलते त्याची.
तर आता पूर्ण मी हे शिजवून घेते उकळेपर्यंत. नंतर हे झाल्यावर ग्रेव्ही तुम्हाला मी दाखवेन. ओके, चलो. बघा, शेजवान चटणीचं एक पाकिट मी टाकलं आहे आणि आता मी चार पाकिट टाकणार आहे. म्हणजे एक किलोला पाच पाकिटं लागतात शेजवान चटणीची. सो मी आता हे सगळं मॅरिनेट करून ठेवते आणि जेव्हा फ्राय करायला घेईन तेव्हा तुम्हाला मी दाखवते. आणि गाईज हे बघा, मॅरिनेट करून झालेलं आहे. ह्याला मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लावलेला आहे. इथे माझी मस्तपैकी ग्रेव्ही रेडी आहे. इथे मी कोथिंबीर टाकून थोडंसं असं ओपन करून ठेवलं आहे कारण खूप गरम आहे. आणि इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. आणि हां, ही बघा, ही माझी पुदिनाची चटणी मस्तपैकी चिकन फ्राय बरोबर खाण्यासाठी मी ही बनवली आहे. आणि त्याच्यानंतर हे फिश सुरमई घेतलेली होती मी यांना घरामध्ये जेवणासाठी, म्हणजे फ्राय करण्यासाठी. सो मी त्याच्यातले थोडे काही पीस घेऊन जाण्यासाठी पण घेतलेत. धैर्याला सोडून, धैर्य मच्छी खात नाही, तर थोडीशी फ्राय केली आहे घरात आणि ठेवण्यासाठी, आणि बाकीची मी घेऊन जाईन तिथे. असं आहे, हे एक्स्ट्रामध्ये आहे. तर आता मी चिकन फ्राय करायला घेते आणि मग क्लासला जाऊन मला लादी पुसायची, कचरा काढायचा, सगळं करायचं. सो जेव्हा काम करत असेल तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. सो आता मला वेळ नाही आहे, घाई होते. मी सगळ्यांना सांगितलेलं अकरा वाजता यायला आणि वाजलेत किती तुम्हाला दाखवते बघा, पावणे अकरा झालेत आणि माझी तयारी काहीच नाही आहे. आणि गाईज फायनली मी क्लासला आले. तिथे फुगे दिसतात फुगवलेले, ते कोणी फुगवले तुम्हाला मी दाखवते. आणि सगळं अजून सामान आणायचं आहे.
कॅमेरा बॅक करू.
मी आता आणलंय, मी ड्रेस घातलाय, आपल्याला तयारी करायची आहे कारण डेकोरेशन करायचं आहे.
थोड हम्म, बस बस बस. डबल टेप लाव. तो पटकन हे होईल, निघत राहणार हा सारखा.
गाईज, गीता शूटिंग करते, तिला ऍडजस्ट करा.
हो प्लीज.
चला, आणि माझं तोंड झाकलंय.
अशा प्रकारे एका एका श्रद्धाने दुसऱ्या श्रद्धाला झाकून ठेवलेला आहे.
फक्त अशा प्रकारे माझा हात दिसतोय. हा, तर आता काय करू मैत्रिणीसाठी?
जुनी मैत्रीण, जुनी मैत्रीण ते पण.
काही पण. जुनी मैत्रीण गाईज, जुनी मैत्रीण. पण निळा काय सुजाता, खरंच.
ते तुझं काम आहे तोडफोड.
माझ्या सगळं मी
तोडफोड सगळं तुझ्याकडे असतं.
आणि आज
थोडं वरती घे या बाजूने श्रद्धा, हाताने वरती.
हा बस
हा हम्म.
तू आता काय परत घरी जा.
नाही
माझा रेकॉर्ड खूप चांगला आहे.
जा फुगे आण, फुगे.
जे उचकलेलं दिसत ते सगळं चिटकव.
नाहीतर एक काम कर, ते बेबी शॉवर्स हे आण, आर आरचं इथे आपण गॅप ठेवू.
आर नंतर शेवटी येणार ना आर, शावर नंतर एंडिंगला आर आहे.
हे बघ, इथे लावूया आणि साईडने फुगे लावूया, मग तो दिसणार. हे बघा, ती आणते, दाखव गं.
आमचा मोठा बेबी सगळे बेबी शावरचे
अगं, एक.
बलून्स उचलतायत.
आता हा डबल टेप चिटकव.
आणि गाईज, आता बेबी झालाय शॉवर. आम्ही हे बघ, वरती खाली खाली घे थोडं, बस.
थोडा खाली घे, थोडस.
बरोबर आहे. आम्ही मागे डबल टेप लावली आहे.
डबल टेप नाही लावली, सेलो टेप लावली आहे.
बघ, सेलो टेप लावली. हा, हे बघ.
थोडा खाली.
अशा प्रकारे आमचा आर फाटलाय. ए, इकडे मागे काय लावले?
तिथे आपण क्रॉस लावले ना, एक लेफ्ट राईट केलेली आहे.
ते तो म्हणजे तो हे असं डेकोरेशन केलेलं आहे गाईज. आमच्याकडे फुलं एवढीच होती, त्यामुळे आम्ही एवढंच केलेलं आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा आणि मला ऑर्डर द्या. पण फुगे फुगवायला कोणाला तरी पाठवा. फुगे फुगून दमलेल्या ताई. आणि प्रमिला आली आहे. हा,
सोनी ना नंतर आर फुगवलाय.
शायनिंग. हम्म मी रेडी झाले. एकदम साधा सिंपल आहे माझा मेकअप, कारण मला वेळ नाही भेटला. बघितला
बिना मेकअपची छान दिसते.
असं आहे. काय नाही, आयलाइनर नाही लावलं फक्त.
मेकअपची छान दिसते.
हो, म्हणजे आता मी
ओरिजिनल श्रद्धाच चांगली वाटते. छान वाटते.
असू दे. सो अशी मी साडी घातली आहे. संचिता आणि गाईज, संचिता एकताला आणायला गेले आहे. आमची बडी पण येणार आहे आणि एकताची सासू पण येणार आहे. तो मला वाटलं आले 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 आले. गाईज, येते येते ती.
तर गाईज, आम्ही आता ओटी भरणार आहे. ओटी, आम्ही ओटी भरतोय, ओटी. टिंग टिंग.
त्यांचे तांदूळ त्याच्यावर
काय वाटतंय?
साखर आणली आहे ना?
काय ना फिलिंग भारी ना? मला पण भारी वाटतंय. हे बा, आईकडे आहे का वेणी? आई घे, दे ना, दे ना आई.
ये.
हे बा आहे, आम्ही नाही आणली.
त्यांना असू दे.
पहिला आईची भरून दे मग.
हा मग आई, हा.
आहे ना त्याच्यात.
हळद कुंकू सगळं आणलंय. माझी पण ओटी भरलेली आहे संजनाच्या वेळेस पण नाही आई?
हा.
स- सं- सपना बसली ना ओटी भरायला,
सपनाची पहिली
हा हा.
मी पण त्याच वेळी तेवढीच होते, सातवाच महिना होता माझा पण.
हा.
मग सगळी माझी भरलेली आहे ना, मग तिला रिकामी नाही करणार, मग माझं पण सेम केलं तसंच.
मस्त.
सगळं मांडलं वगैरे सगळं.
उसके बाद अभी इसका नंबर है. काय आई?
मी आईला आता सकाळी बोलले.
आईने फळं बिळं आणले.
निघायच्या टायमाला.
जेवण झालं, आपण फळं खाऊ.
ताट हा घ्या आई. आरती करा, हळदी कुंकू करा माझ्या.
केलं.
हम्म.
मम्मीच्या बाजूला मोबाईल काही करतो.
अरे ठेव मोबाईल.
आराध्या, तुझं ऐकलं. लाल परी मैदान में भूत गई. दोघी सासवा सुना लाल लाल.
मला पण आता झाले असते तर.
परी नंतर आर्या.
सुपारी
तरी नंतर आर्य उशिरा.
सगळ्यांनी आता हा सेकंड सेकंड नंबर आता लावायचे प्रत्येकाने.
लावायचा नंबर आपण.
नको नको, बस कंटाळे.
बघूया ट्राय. आम्ही तर नाही होणार, आई तरी नाही होणार.
बघू, ट्राय करूया.
आता सगळं बाहेर आलं आता.
मा- माझं पण आता नको.
हे टाकशील.
मुलगी झाली तर विचार करता येईल, मुलगा झाला तर कुठे.
माझ्या हातावर
आहेत तांदूळ याच्यात आई.
वा वा, आई फोटो घेते, फोटो.
बाजूला फोटो.
आई इथे बघ. मस्त.
लांब पडतंय ना ते घ्यायचे
राहू दे, राहू दे, नको आता नको.
आपण ताईंनाच हात लावू.
या ना आरती करायला या.
नाही, हात हात लावा फक्त, हात लावा.
अरे त्या फोन दे ना हिच्याकडे श्रद्धा. अरे अगं तुला फोन पकडायला बोलवलंय.
असं पकड, अशी घे.
सगळ्यांना घे.
नाही येत आहे,
थांबा परत तिला आईला हात लावू दे श्रद्धा.
थांब,
हिची साडीची पिशवी कुठे श्रद्धा?
तिथेच आहे.
लांब पडतात.
हळदी कुंकू करा ना सगळ्यांनी फक्त.
हो हा.
का गुलाबजाम भरवू?
गुलाबजाम बरोबर ताई, अरे गुलाबजाम.
नाही, गुलाबजाम भरव.
परत साखरेचा मान.
गुलाबजाम वा वा वा, अख्खा खाल्ला बाबा.
आवडतोय
म्हणजे गुलाबजामच येणार.
आ.
बाबूला, आवडतोय नाही ना?
चला, तिला आंबाबाई करू नका, थोडस लावा.
आरू.
जा प्रमिला, सुजाताई, गीता इथे घे. थांबा.
प्रोटीनसाठी असेल.
हा, तिला सांगा नंतर पैसे तुमच्याकडे ठेव ना, नंतर दे तिला.
हा नाही, मी जेव्हा बघेन तेव्हा.
आणि आता गजरा आणले तर जरा माळा तिला असं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अगं ती बोलवते
अगं इकडे बघ ना.
आरती घे ना.
आईचा.
Thank you. काय पाहिजे पण काढलं मला टायटल वाटलं आता.
सगळ्या भांडतात ते माझ्याशी. कोणाचा फोन आहे?
इकडे बघ.
अगं फोटो काढ ना, काढ ग.
ताट घे.
तिला म्हणा ना पहिला.
आमच्याकडे संसाराचंच चाललंय.
हा, तिलाच वाटतोय.
तिचा पण शे
नाही, तुझा नाही शनिवार आहे. गाईज, आम्ही बघा काय काय आणलंय.
म्हणजे व्हेज कशा वाटते तिला दे ना.
नाही, पहिलं व्हेजवाल्यांचं वेगळं ठेवतो, म्हणजे मग
प्रमिलाने पनीर आणलंय, टिक्का मसाला.
एकच चमचा आणलेस तू?
नाही, तिचा आहे मग चमचा, आपले नॉनव्हेज आहेत. आणि
पापड घे पापड.
मग दोन्ही वाट्या कशा वाढतंय?
संचिताच्या पुऱ्या आहेत, चपात्या.
पण व्हेज आहे.
तुम्ही आणि प्रमिला.
तू आणि प्रमिला आहे.
प्रमिला पण व्हेजच आहे.
व्हेज आहे, व्हेज.
मी नाही होणार आहे.
ए जेवायचा पडी. हा, गीताने जिरा राईस आणलाय.
ह्याच्यात पण आहे.
सुजाता आली आहे, तीच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
का नाही ठेवला ग?
आणि गाईज, आम्ही एकट्यासाठी ताट रेडी केलेला आहे. चिकनचा रस्सा मी बनवलाय, तुम्हाला दाखवलं. फ्राय चिकन, सुरमई, तिच्यासाठी सुरमई आणली मी स्पेशल. आणि चपा आपली पु- पुऱ्या ह्या संगीताच्या आणि पुदिन्याची
अरे हा कांदा.
मला काय पनीरची भाजी आणि चपाती खायचं, मग तुमच्याकडे बघत राहायचं का?
सॉरी.
जेवतात. हे जेवण कसं आहे ग? तूच बनवलेलं व्हेज. कोण आहे? गणपती बाप्पाने आमचे केवढं जेवण घेतलं बघा. कमीच जेवतो.
तिला आणायची ना ग पलीला.
सगळ्यांचं जेवण झालंय. काय आई? ह्याच्यात स्वीटला गुलाबजाम होते.
नको चालू तू, मला भीती वाटेल सरकल्यापासून.
आणि आता आम्ही केक कटिंग करणार आहोत. केक तुम्हाला दाखवतो. वा वा.
इनी इनी सगळं
चला चला, ये चला. सगळे जेवले, दमले आहेत, तिथून टाळ्या वाजवा. चला, कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> अगं, अजून बाळच नाही आले, आपण कॉंग्रॅच्युलेशन कुठे करतोय?
Congratulation in advance.
चला.
कुणीतरी येणार.
येणार ग गगनगरी, येणार येणार ग. आई, भरवा
मला एवढंच. आई, हा एक बिस्किट घ्या आणि सगळ्यांनी तोच भरवा.
थोडासा. का?
आता तिला जास्त झालेलं आहे.
दे आता, पास करा.
नको, आम्ही आईला हात लावतो. हम्म. बस झालं, चला. खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे, राजगिऱ्याचे लाडू. बाळ गुडगुडीत होण्यासाठी, गोड गोड बाळ असं भ- येणार येण्यासाठी लाडू दिला आहे. काय तू चमचा कोंबतेस?
ए, हिला घे ग, हिला घे, हिला घे.
आणि गाईज, मी इथे आहे. हा हा, अजून घरून तू एसीबीसी आण ना तिला द्यायला. लग्नाला लग्नाला नाही आलीयस तू, बघ ना. हा, ऑरिओ बिस्किट दिला आहे. हा, तुला खायचं होतं. हा.
गाईज बघा, एवढे हावऱ्यासारखे खाते आईस्क्रीम का अख्खा डब्बा घेतलाय.
मंत्र बोलतेस का?
<laughs> हा बरोबर, मंत्र. हम्म. हम्म. डब्बा घेतलाय गाईज बघा हावऱ्यासारखा.
डब्बा बघा गाईस, त्याच्यामध्ये केवढ्याचा आहे ते दाखव इकडे.
आणि सगळेजणी बघा व्यवस्थित ग्लासामध्ये खातोय बघा आम्ही. हे बघा, छान असं टेंडर कोकोनटचं आईस्क्रीम आणलंय. Thank you. तर काय वाटतं आम छान असं सरप्राईज दिल्याबद्दल तुला?
खूप मस्त वाटलं, म्हणजे खरंच एकदम भारी वाटलं.
भारी वाटला.
हा, आणि thank you तुम्हाला सगळ्यांना.
Thank you. काय चल मोठी गाईज, मैत्रिणींमध्ये कोणी thank you बोलत नाही
मग काय, ऑल my beautiful ladies. अजिबात नाही.
है ना? असं खोटं बोलतो. थांब थांब होते अभी जा रे. बाय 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 आई,
सावकाश उतर बाई.
सावकाश उतरा. बाय बाय, मिलेंगे बाद में बारशा में. नाही, हॉस्पिटलला येऊ तुला बघायला. आली ती गाईज, आमची एकता चालले, असं वाटतं घरी चालले.
अशी इकडनं घेते.
हो, बाय बाय बाय.
माझ्या माहेरी चालली.
हो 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 हो.
म्हणजे तू सासरी होती का?
तिचे तिचे अहो गाडीतच बसलेत.
एकदम आवरून.
बाय.
बापू को लेके या ना अभी.
पण नाही, चेहरा तिचा सुकलाय.
तर गाईज, एकता घरी गेलेली आहे, सगळे आवरावरी करतायत, सगळा पसारा आहे इथे असाच ठेवलाय, कारण त्याच्यानंतर माझा क्लास आहे असा आहे. तर येस, आजचा ब्लॉग एकताचा बेबी शॉवरचा कसा वाटला हे एकतासाठी छान छान कमेंट करा आणि तिला होणाऱ्या बाबूसाठी पण छान छान शुभेच्छा द्या. सो असं आहे. आणि तुम्हाला बेबी शॉवरचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. काय वाटतं तुम्हाला आज?
आता बोललो ना, ऍक्शन करू का छान.
अरे आता याच्यानंतर काही त्यांचे सगळ्यांचे नंबर असणार आहेत, तर आम्ही आम्ही ह्यांच्यासाठी बेबी शॉवर करणार आहोत.
आता ह्याच्यानंतर आम्ही श्रद्धाची बेबी शॉवर करणार आहे गाईस. टू बी कंटिन्यू. श्रद्धाची बेबी शॉवर होणार आहे पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस ला. ही याच ठिकाणी पुन्हा हाय गाईस करत येणार आहे. Baby shower to be continue.
याच ठिकाणी ह्याच वेळी.
गाईज, अफवांवर विश्वास ठेवू नका. तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा,
Share करा, सबस्क्राईब करा.
बाय. ए अक्का बाय कर.
काय तिखटपट्ट्या. हे घे, तुझी घरी जाऊन बोलते.